नमस्कार, Ankita's recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे उसळ भाजी. उसळ भाजी कसं बनवायचं ते पाहूया. झणझणीत आणि गावरान पद्धतीत बनवणार आहे. पाहू शकता मस्त इकडे उसळ तयार आहेत आपले. तशा पद्धती पद्धतीची उसळ आपण कसं बनवायचं ते पाहूयात. इकडे कांदे कापून घेऊयात, दोन कांदे कापून घेऊयात आणि दोन मोठ्या मिरच्या आहेत, दोन ते तीन मिरच्या आपण कापून घेतलेल्या आहे. कोथिंबीर आणि कढीपत्ता असला तर एकदम भारी होतो. माझ्याकडे को कढीपत्ता अवेलेबल नाही आहे, बाकी सर्व घेतलेलं आहे मी. इकडे आता कांदा कापून घेतला, बारीक असं कापून घ्यायचे सर्व कांदे. इथे आपण कांदा कापून घेतलेला आहे आणि इकडे मिरची कापून घेतलेली आहे. आता एक कढई ठेवून घेतलेलं आहे, कढई गरम होऊ द्यायचं, चालू करून घेतलं आहे गॅस. आता आपण दोन चम्मच तेल टाकून घेतलं. कढई छान गरम होऊ द्यायचं. इकडे उसळ घरातच बनवली आहे मी. उसळला मोड कसा आणायचं तेही तुम्हाला सांगेनच. पहिल्या दिवशी आपण रात्री भिजवायचा तर सकाळी बांधून ठेवायचा, मग संध्याकाळी पुन्हा आपल्याला बनवायला येतो. वाटल्यास तुम्ही सकाळी भिजवून संध्याकाळी बांधून ठेवायचा कपड्यामध्ये आणि सकाळी उसळ तयार असतो. आता इकडे आपण मिरची घालून घेतला, मिरचीत थोडंसं मीठ घालून घेतलं आणि इकडे कांदाही घालून घेतला. व्यवस्थित फिरवून घ्यायचं, खूप असं जास्त तळून घ्यायचं नाही आहे. कांदा थोडासा हलकंसं गोल्डन होईपर्यंतच आपण भाजून घ्यायचं, खूप असं लाल करून घ्यायचं नाही आहे आपल्याला. पाहू शकता इकडे कांदा होतच आलेला आहे आपला, हलकंसं रेड कलर आलेला आहे. आता कांदा कांदा शिजलेला आहे, त्यात आता आपण हळद घालून घेऊयात. आता आपण हळद घालून घेऊयात अर्धा चम्मच हळद घालून घेऊन व्यवस्थित फिरवून घ्यायचं. इथे पाहू शकता व्यवस्थित फिरवून घेतला, हळद घालून आपण व्यवस्थित फिरवून घेतला. तर आता आपण उसळ घालून घेऊयात. आता उसळ घालून घ्यायचं आहे आणि फिरवून घ्यायचं पुन्हा. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आधीच आपण मीठ घालून घेतलेलं आहे म्हणून आपण खूप जास्त मीठ नाही घालायचं, थोडंसं मीठ घालून घ्यायचं फक्त.
व्यवस्थित मिक्स करून घेतला. उसळ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतला. आता आपण मीठ घालून घेतलं. थोडंसं अर्धा चम्मच आपण मीठ घालून घ्यायचं. आधीच आपण अर्धा चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित फिरवून घ्यायचं पुन्हा. आता फिरवून घेतलं. उसळ भाजी आपली रेडीच होत आहे. असंच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला जा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इकडे पाहू शकता आता वाफही देऊन घेतलं. एक मिनटासाठी झाकण लावून घेतलं. पुन्हा काढून घ्यायचं. उसळ लवकर शिजतात. त्यावर आता कोथिंबीर मस्त असे शिजलेले आहेत उसळ. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. मस्त अशी उसळ रेडी झाली. अशी ही recipe आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. पाहू शकता प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. अप्रतिम अशी झालेली आहे. अशी ही recipe नक्की ट्राय करा. recipe आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा डिलिशियस उसळ तयार आहे. असेच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पाहत राहा फक्त आणि फक्त Ankita recipe Marathi.